इगतपुरी श्री तुकाराम त्र्यंबक गोरखेश्वर श्री पांडुरंग तुकाराम वाकवे याच वर्षी
वळू धामणीचं आहे का?
स्पर्धेचं आयोजन केलं असून
रिंगणा किती दाती आहे?
डांगी वळूच्या संपन्न होत आहे.
आदत दाती आहे, आदत आहे का? तर पहा, एकदम मोठा वळू आहे आणि आदत आहे. तर
स्पर्धा सुरू असून विविध ठिकाणाहून सर्व शेतकरी बांधवांचं राजूर ग्रामपंचायतच्या वतीनं सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत.
मस्त असा बैल आहे पहा. गोरक्ष बांडे पुन्हा एकदा आपल्या मराठी ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, आपला अकोला तालुक्यात राजूर येथे मस्त असा भव्य प्रदर्शन भरला आहे आणि आज डांगी बैलांची निवड होणार आहे. तर रिंगणामध्ये आपण पण हिडू घेणार आहे. तर हिडू कशी होणार आहे नक्की शेवटपर्यंत बघायला विसरू नका मित्रांनो. तर चला आपण हिडू पर्यंत आलोय. हिडू जायचे या गेटवरून. स्टॉप कर. तर आता बाजारात घुसला आपण. तर चला, भरपूर अशी गर्दी आहे आणि गाडी पण चालत आहे. बाईक वर धर ना मोबाईल, वर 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 मोबाईल धर. मोबाईल असं फिरवा फिरवा.
श्री धोंडीबा किसन पिन्नर या शेतकरी बांधवांनी पुढील स्पर्धेसाठी आपले वळू तयार ठेवावे.
तिथे आहे का तुम्ही?
थोड्याच वेळामध्ये आदत विभागातील वळूंचं.
बाळासाहेब सुभाष निकाळजे व श्री सागर वासुदेव आडोळे, नवनाथ विठोबा तुपे राहणार बे राहणार बारी, तालुका अकोले. विठ्ठल धोंडीबा हसे राहणार म्हाळादेवी, तालुका अकोले. रोहिदास हरिभाऊ मेंगाळ राहणार पिंपळगाव नागजिंदा, तालुका अकोले व बहिरू बुदा भांगरे राहणार एकदरे पिंपळदरीवाडी, तालुका अकोले या शेतकरी
तर दादा, कुठला वळू आहे?
सहा दाती डांगी वळू या स्पर्धेमध्ये सहभागी झालेल्या सर्व शेतकरी बांधवांनी आपले वळू रिंगणामध्ये हजर करावे.
समशेरपूरचा का? किती दाते आहे? चार दाते आहे का? तर चार दाते वळू आहे. तर पाहू शकता, एकदम डांगे वळू आहे.
सहा दाती डांगी वळू या स्पर्धेमध्ये
तर एकदम डांगे वळू आहे, पाहू शकता तुम्ही. तर आपण डांगे गाय पाहणार आहे आणि या दादाला विचार. दादा, कुठले कुठली गाय? मुताळणीची गाय आहे का? तर ही मुताळणीची गाय. तर डांगी गाय एकदम, तर पाहू शकता तुम्ही.
डॉक्टर टीम साठी
तर आज आपण हे वळू पाहणार आहे. तर पाहू शकता.
तसेच एक तऱ्हेची मैरू बुधा बांगरे यांनी
कुठला गाय वळू?
का घरी
राकडचा वळू आहे का? किती दाते?
चार जाती.
चार दाते का? तर पाहू शकता, एवढा मोठा वळू आहे आणि चार दाते वळू आहे. रिंगणात आणलं होतं का?
हा, रिंगणात आणला होता.
ह्यो किती दाते?
नाही, तो वापायला आणलेला आहे, आदत आहे ते, आदत आहे तो.
वापायला आणलं का? तर अं, ह्यो पण वापायला आणलं. या नंबर काय आहे?
कोणत्या?
Mobile number?
नव्वद शहाण्णव चोपन्न त्रेपन्न एक्क्याऐंशी.
नव्वद शहाण्णव चोपन्न त्रेपन्न एक्क्याऐंशी. तर अं, आपण लगेच व्हिडिओ सोडणार आहे आणि लगेच कॉन्टॅक्ट करा या दादांना.
हा, भाऊसाहेब. हा, करा ना.
आपल्या कालवडी रिंगणाबाहेर घेऊन याव्या.
तर मित्रांनो, तुम्हाला मी डांगी कालवड दाखवणार आहे. तर पाहू शकता,
आठ जातीनंतर डांगी कालवड या स्पर्धेत आयोजन केलं असून
मस्त असा रिंगण भरलाय.
नगरमधलं दरवर्षाप्रमाणे आम्ही सूचना देत असतो, तेव्हा ह्याही वर्षी आपण या ठिकाणी सूचना देत आहोत. तेव्हा सर्व जनावरवाले जे आहेत, भावी भक्त आहेत, सर्वांना विनंती आहे आपण पेढेवाडी या ठिकाणी हजेरी लावावी. एवढी आम्ही आमच्या पेढेवाडी ग्रामपंचायतच्या वतीनं आणि सामाजिक कार्यकर्ते शंकर फुला.
यानंतर बांधवांचं राजूर ग्रामपंचायतच्या वतीने सहर्ष स्वागत. सहभागी घेतलेल्या स्पर्धकांनी तालुका अकोले व श्री विठ्ठल धोंडीबा हसे राहणार माळादेवी तालुका अकोले या शेतकरी बांधवांनी आपल्या गायी रिंगणाच्या बाहेर घेऊन याव्या.
किती दाते वळू हो? किती दाते? चार दाते का?
यानंतर.
कुठली जोड आहे? जोड मानकोजरची का? आदत किती दाते हो? तर एकदम भारी जोड आहे. तर बघू शकता. मोबाईल नंबर काय?
बघू द्या रे मोबाईल.
मोबाईल नंबर द्या.
चौऱ्याण्णव झिरो तीन पंच्याऐंशी तेहतीस बेचाळीस.
चौऱ्याण्णव झिरो तीन पंच्याऐंशी तेहतीस बेचाळीस. तर मी लगेच व्हिडिओ सोडणार आहे, तर नक्की कॉन्टॅक्ट करा.
त्र्याण्णव बावीस सेहेचाळीस एकाहत्तर शहात्तर.
त्र्याण्णव बावीस शेहेचाळीस एकाहत्तर शहात्तर. तर हे पण नंबर आहे, तर नक्की कॉल करा.